अल्याड पल्याड हा मूवी जो आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये रिलीज झाला होता. आता या मूवीच्या सेकंड पार्टची अनाऊन्समेंट झालेली आहे. परंतु एक प्रश्न मलाही पडला आणि खूप साऱ्या लोकांनाही पडला असेल की अल्याड पल्याड हा मूवी जो आहे, खरं तर बघायला गेलं तर मूव्ही तेवढा काही भारी नाही असं खूप साऱ्या इन्फ्लुएन्सर्सचं म्हणणं आहे आणि खूप साऱ्या लोकांचंही म्हणणं आहे. परंतु शेवटी ऑडियन्सनी हा मूवी जो आहे उचललेला आहे. तर नेमकं हा मूवी चालला कशामुळं याचं कारण जर पाहायला गेलं तर बघा, एक आता मी खरं सांगायला गेलं मी पाहिला नाही, परंतु माझे जे सोबतचे कलिग्ज आहेत त्यांनी बघितला. ते मला स्वतः म्हटले की मूवी जर पाहायला गेला ना तर वन टाईम वॉच मूवी आहे म्हणले, असं म्हटले ते. आणि माझं तर पाहून राहायचा गेला बघा, आणखी माझ्यावर चान्स आहे परंतु मला टाईम भेटत नाही आहे. त्यामुळे अल्याड पल्याड माझा आत्ताही बघायचा राहून गेला. आमच्या जवळच्या थिएटरमध्ये सध्या तरी नाही, परंतु आता बघावं लागेल कोणत्या प्लॅटफॉर्मवरती हा मूवी रिलीज झालेला आहे आणि त्या ठिकाणाहून बघावं लागेल मला. तर अल्याड पल्याडचं सांगायला गेलं बघा तर भलेही जे आता इन्फ्लुएन्सरचं कसं असतं माहिती आहे का, जे लोकं रिव्ह्यू करतात ना तर ते as a point of view बघतात की म्हणजे की मूवी नेमका तयार कसा केलेला आहे व कसा नाही, मूवीचे नेमके वेगळे फॅक्टर्स असतात ते चेक करतात आणि तुमच्यापुढं एक त्यांचं मत मांडतात, जेणेकरून तुम्ही त्या गोष्टींचा विचार करून तुम्ही देखील मूवीज बघायला जातात की कोणता मूवी बघायचा, कोणता चित्रपट बघायचा, अशा गोष्टीचा विचार करून तुम्ही जाता. परंतु जेव्हा एक ऑडियन्स म्हणून आपण एक मूवी बघायला जातो तर शेवटी बघा ऑडियन्सच्या हातात असतं. आपण आम्ही कितीही जरी काय म्हणलं ना तर एखादा चित्रपट ऑडियन्सला उचलायचा असेल, एखादा मूवी उचलायचा असेल तर ऑडियन्स जे आहे जाऊन बघतात बघतंच. कारण की माहिती आहे का कसं असतं, आम्हाला जे कळत नाही ते ऑडियन्सला समजतं. असं असतं की ऑडियन्सची प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते. आता एक उदाहरण जर सांगायला गेलं तर बघा, गदर टू हा मूवी रिलीज झाला होता. भलेही क्रिटिक्सनं खूप ट्रोल केलं त्या मूवीला, गदर वनलाही केलं होतं, परंतु तो मूवी जो आहे ना तो ऑडियन्सचा आहे बघा, त्यामुळे तो मूवी तेवढा चालला. कोणीही विचार केला नव्हता की एवढी जास्त कमाई तो करेल म्हणून, परंतु तो मूवी चालला. बाईपण भारी देवा हाही मूवी कोणी विचार केला नव्हता की एवढा चालेल, परंतु त्यालाही प्रेक्षकांनी अक्षरशः उचलून धरलं बघा. अशा गोष्टी असतात बघा. तर तीच गोष्ट अल्याड पल्याडसोबत घडली की खूप दिवस झाला एखादा हॉररचा मराठी चित्रपट एवढा चांगला स्टारकास्टसोबत आला नव्हता आणि एक नवीन चित्रपट हॉरर कॉमेडी, थोडीफार एक हलकी फुलकी कॉमेडी आपल्याला त्या चित्रपटामध्ये पाहावयास भेटली, ज्यामुळे की ऑडियन्सने त्या मूवीला उचलून धरलं आणि अल्याड पल्याड जे आहे सध्या बॉक्स ऑफिस गाजवत आहे पाचव्या आठ चौथ्या का पाचव्या आठवड्यामध्ये देखील. तर अशा प्रकारे आहे बघा की अल्याड पल्याड सुपरहिट ठरलेला आहे. तर तुम्ही अल्याड पल्याड बघितला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.